तर बघणाऱ्यांना बघू शकता, लहानपणाच्या मित्रासोबत आलोय बाजार करायला, रुणाल सोबत आपल्या. तर आता बटाटे घ्यायला लागलोय, बघू शकताय. कुठं 1 किलो एवढं देते, टाक की मग.
फक्त 10 रुपये.
द्या.
त्याला पिशवी देतो वाटून याला.
<laughs>
बोला काय तुझा सर?
रुणाल माझं 5-5 रुपये वाचवायला लागलाय. तर धन्यवाद रुणाल. ओके,
काय वाचवलं तर त्यांनीच दिले तर पैसे तेवढ्याला, त्यांनीच आपल्याला जास्त दिलं, त्यांचं धन्यवाद म्हण.
नाही वाचवलं होय, बर बर ठीक. हो धन्यवाद. मावशी मला माहितच नाही तुम्ही आहे म्हणून इथं. अहो मला माहितच नाही, मला माहित नव्हती इथं खंडागळे बसतेत. नाहीतर निम्मा बाजार तर इथंच घेतला असता आपण. भेंडी वगैरे, शेपू, अजून काय घेतलं रे आपण यातलं? पालक, वांग. हा जाहिरात करायला लागली. हा तर बघणाऱ्यांना बघू शकता. आणि मार्केटमध्ये आल्यावर
खंडागळे काकाकडून 20% डिस्काउंट मागू शकतो.
हा बोल बोल. हा रुणाल, नीट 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 रुणाल. हा
मी नाही बोलत नाही तुम्ही.
तर सागर माने कोड द्या आणि खंडागळेकडं 20% डिस्काउंट घेऊन जावा. ताजा ताजा तवाना बाजार घेऊन जावा माळव प्रत्येक रविवारी.
फुकाट आहे, फुकाट फुकाट फुकाट.
फुकट नाही, फुकट नाही, मित्राचा आमचं, फुकट घेऊ शकत नाही.
काय काय स्कोर म्हणा
तर बाजार चिवडा पण घेऊया आपण. तर बघणाऱ्यांना बघू शकता आपल्याला काय राहिले अजून घ्यायचं?
गवार शेंग राहिले.
गवारी शेंग राहिले फक्त, बाकी सगळं घेतलंय आपण. अरे गवारी शेंगच घेतले रे, शेवगा शेंग राहिले आपले रे. हा तर घेऊया बघू. तर बघणाऱ्यांना बघू शकता अभिषेकचं माझा आज मुंडीचं नियोजन आहे, मुंडे आणि पाया. काय म्हणतो अभिषेक?
आज आपण मुंडीचा रस्सा खाऊ एका कोपऱ्यात. ओके,
ओके. तर आपल्या
बघणार नाही.
फजलबाईचं सुप्रसिद्ध सांगोल्यातलं mutton shop, Pakeeza mutton shop, Chincholi road, Sangola. तर पेट्रोल सॉरी, काय मामा तुमचं नाव? हा भगवान गेसगे बघू शकता. आणि बोकाड बघा, ओरिजिनल धावार मटन, चिकन भी मिलेगा.
बोकडाचा अडकून टाक. टीव्ही देते आता युट्यूबला.
TV9 येते आता बघा ही. तर तब्येत मामाची आपल्या लय कमी झाली, तब्येत लय होती, खूप प्रामाणिक असे.
मेजर बारका असल्यापासून माझ्याकडे आहे बघा, मेजर बारके असल्यापासून माझ्यापाशी आहे.
होय.
तेच सांगते बारा.
आणि मी
तुम्ही बी आहे.
तुमचं जे मालक फजलचं वडील, अजून आमच्या बाबाची ओळख आहे तुमची, पांडुरंग माने. तर एक नंबर मटण, जसं पाहिजे तसं भेटतंय मटण आपल्याला, नाही का क्वालिटी.
क्वालिटी ओरिजिनल बोकड.
तर बघणाऱ्यांना बघू शकता मटणाचं नियोजन आणि आपण आपल्या ब्रँडची हळद घ्यायला लागलोय.
9 महिने म्हणजे असं 4 5.
साहिलबाईंना जसं दुकानात ठेवले तसं सगळ्यांनी दुकानात ठेवून सहकार्य करा आपल्या राजमाता मसाले शुद्ध हळद पावडर. ओके साहिल दादा काय म्हणतोय?
एक नंबर क्वालिटी आहे, ओरिजिनल हळकुंडाची हळद आहे. हा, विकायलाच परवडते, 100% परवडते, काय सुद्धा अडचण नाही.
म्हणा आम्हाला. ओके, ह्यातलं कोणतं भूगोल वापरू? 1 किलो मटण आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशात पुरेल आपल्याला. काय हांड्यात करूया? होय अभिषेक, हांड्यात करूया नाही का?
त्यात नाही होणार, आज मोठं पाहिजे.
अजून मोठं व्हायला मग ह्यात.
हा, त्यात
ओके बोल की काय तर.
मी मटन धुतो
अभिषेक मटण धुताना बघू शकताय.
बोकडाच
मेजर असल्यामुळं
नॉलेज.
सगळं नॉलेज आणि ट्रेनिंग त्यांना भेटते. बघू शकताय अक्का माझी बाजरी भाकऱ्या करून द्यायला लागली आम्हाला दोघांना.
अभिषेक
मी म्हणलं लोकांनी मग अभिषेकची ती माहिती सगळ्याला गावाला माहिती, अभिषेकची मम्मी.
मम्मी
ओके, तर एवढ्या पावसात आम्ही कसा जुगाड करणार आहे बघू शकताय.
दिसते यार.
कसाला रेनकोट आणि कसाला छत्री लागते.
वातावरण दाखवून नको रे.
अभिषेकचा जुगाड आहे बघू शकताय.
माझा नाही, सागरचा.
ओके, कालवण व्हायच्या आधी सुक्क खावं म्हणलं, मिठातलं खावं म्हणलं. एक नंबर झाले. कशी टेस्ट अभिषेक?
मस्त आहे.
बरे ना? बघू शकताय मेंदू आणि कलेजा. त्यात आज आबा नाही खायला मग तर मग काय.
मी तो खात नाही हो.
तर बघणाऱ्यांना बघू शकता मच्छी मार्केटमध्ये आलोय अभिषेकला घेऊन मासे घ्यायला. तर कटला आणि मिसाळू मासे घेतलेत, बघू शकता. काय म्हणू इच्छितोय अभिषेक?
आज आम्ही रात्री रात्री आम्ही आज मच्छी खाणार आहे.
मोठ्यानं बोल ना.
मच्छी खाऊन बेटर एकदम झोपणार, डायरेक्ट सकाळी झोपणार.
तुमच्याकडे म्हण घे का तुझ्याकडे आहे का? तुमच्याकडे म्हणावं काका असं म्हणायचं.
नाही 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 घेतले एक दोन म्हण नाही, जानेवारी फेब्रुवारी मग
तुझ्याकडे म्हणतोय होय, अरे तर बोलतोय होय त्याला. धावलं ना तुला व्हिडिओ, हिला धावला व्हिडिओ.
हो.
बेचा पाडा, परत मराठी महिने, इंग्लिश महिने.
बेल बाळा म्हणते नुसता.
तुला काय येते?
नो बाबी.
पप्पाला फोन करा म्हणाले येते, एवढंच एवढंच बोलता येते.
तुझ्या पप्पाला फोन करायला ते.
मग नंबर पण पाहताय पप्पा तिचा.
अभि काका आमचा मासं खायला आलाय. आमच्या बी आणलाय, चमच्यात बी आणलाय, सगळ्यांनी आणलाय.
अण्णा बाबांना काका
आता खायचं, झोपायचं, पप्पा इथं झोपायचं, उठायचं, शाळेत जायचं, आंघोळ करायची, चिप्स पेन्सिल चॉकलेट द्यायचं, घरी यायचं पटपट आणि घरी यायचं, आवरायचं, साडी घालायची, नेसायची, बर्थडे करायचं.
बड्डे करा.
बर्थडेला या वगैरे बघू शकता. Bye tata, okay, good night.
Okay, good night. इकडे बघ. काय मग
Wow.
तिच्या मनात सगळं असतंय.
बघल्यानं बघू शकता माझं डेकोरेशन.
माझ्या वाढदिवसाचं डेकोरेशन,
बर्थडे, माझ्या वाढदिवसाचं डेकोरेशन.
हा माझा केक.
हा माझा केक.
हा.
हा केक दाखव, हा माझा केक म्हणा.
हो का? केकच खाणार मी.
छान आहे ना केक?
हो.
डेकोरेशन छान आहे ना?
हो.
ओके.
काय काय हो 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 म्हणायचं.
चला, happy birthday Durva, happy birthday Durva, happy birthday Durva, happy birthday Durva. हा पाया पडा.
काय पण.
बाबाच्या पण, बाबाच्या पण.
छान.
हो. सोना दादा.
तो दादा तोंडाला लाव फक्त. इकडे बघ.